गुजरातच्या वलसाड इथल्या उमरपाडामध्ये अल्पवयीन प्रियकर आणि 22 वर्षीय प्रेयसी गेल्या काही महिन्यांपासून सोबत राहत होते. 13 जानेवारीला प्रेयसी चिमुकल्याला अल्पवयीन प्रियकराकडे ठेवून बाजारात गेली होती. तिथून परतल्यानंतर 4 महिन्याच्या बाळाचा मृत्यू झाल्याचं तिला समजलं. इतकंच नाही तर प्रियकरानं परस्पर बाळाचा मृतदेह पुरला होता. बाळ पडलं आणि त्याचा मृत्यू झाला असं अल्पवयीन प्रियकरानं तिला सांगितलं. यानंतर घटनेच्या दुसऱ्याच दिवशी प्रियकर पळून गेला आणि प्रेयसीनं पोलिसात तक्रार दाखल केली. पोलिसांनी बाळाचा मृतदेह बाहेर काढून शवविच्छेदन केलं. यात मुलाचा मारहाणीत गंभीर दुखापतीमुळे मृत्यू झाल्याचं समोर आलं. मुलाचा खून झाल्याचं स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्र वेगानं फिरवली. वलसाड SP Karanraj Vaghela यांनी सांगितलंय की आरोपीच्या आधार कार्डनुसार त्याचं वय 15 वर्ष इतकं आहे, तर प्रेयसीचं वय वर्ष 22 आहे. दोघेही महाराष्ट्रातील ठाण्यातून गुरुग्रामला पळून गेले होते. तिथून पुन्हा वलसाड इथं उमरगावमध्ये राहत होते. तरुणीला झालेलं बाळ हे 15 वर्षाच्या बॉयफ्रेंडचं नव्हतं. ठाण्यात बाळाचा जन्म होताच तरुणी 15 वर्षाच्या अल्पवयीन प्रियकरासोबत गुरुग्राम आणि नंतर उमरगावला आली. जेव्हा अल्पवयीन प्रियकराला समजलं की त्याची प्रेयसी दिवसभर घरातून बाहेर असते आणि बाळ त्याच्याकडे ठेवून जाते, तेव्हा त्यानं 4 महिन्याच्या बाळाची हत्या केली. आरोपीला पोलिसांनी प्रयागराजमधून ताब्यात घेतल्यानंतर त्यानं गुन्हा मान्य केला. पोलीस आता आरोपीचं वय नेमकं किती याचा तपास करत आहेत. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM Marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल, जरूर सबस्क्राईब करा, अपडेट रहा.